ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस. अकोले शहरातील अतिक्रमण हटवण्यासाठी बाबा नाईकवाडी यांनी प्रशासनाला निवेदन दिलंय. दिवसेंदिवस अकोले शहराच्या आवाक्यात वाढ होत चालली आहे. त्यातच दुचाकी, चारचाकी यांचंही प्रमाण वाढलंय. छोट्या मोठ्या व्यावसायिकांमुळे रस्त्यावरची वर्दळ वाढली आहे. यात आणखी एक कमालीची भर म्हणून वीज वितरण कंपनीकडून रस्त्यांमध्ये खांबही उभे करण्याचं काम सुरू आहे. तर हिंदू धर्मरक्षक कार्यकर्ता बाबा नाईकवाडी यांनी प्रशासनाला निवेदन देऊन तात्काळ हे अतिक्रमण हटवावं अशी मागणी केली आहे आणि रस्त्यामध्ये पोल रोवण्याचं कामही थांबवलंय. मुख्याधिकारी विश्वास चौरे यांच्यासह तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे आणि पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना त्यांनी निवेदन दिलंय.
अकोले शहरातील वाढती लोकसंख्या आणि झालेलं अतिक्रमण, कालच आम्ही तहसीलदार साहेब असतील, पी आय साहेब असतील, सीओ साहेब असतील, या सगळ्यांना आम्ही निवेदन, नितीन नायकवडी असतील, संतोष नायकवडी, अनेक सामाजिक कार्य कार्यकर्ते आमच्या बरोबर होते. आणि अकोले शहरामध्ये सामाजिक जो प्रश्न असतो त्याच्या समाजासाठी कायमच आम्ही सातत्याने आम्ही सात आठ जण आम्ही काम करत असतो. गेल्या आमचा जो कालचा मुद्दा होता की अकोले शहरामध्ये वाढती जी लोकसंख्या असेल, कालचा जो अतिक्रमणाचा मुद्दा होता, काल आम्हाला सीओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, या सगळ्यांनी आम्हाला दोन दिवसात आम्ही कृती करून दाखवू व अकोले शहराचा श्वास मोकळा करू असे आश्वासन दिले. व आज सकाळी एम एस सी बी जे आहे आपलं एम एस सी बी मंडळ, वीज वितरण मंडळ, त्यांनी जे पोल लावण्याचं जे काम आहे ते रस्त्यामध्ये ते काम चालू होतं. अगोदरच अतिक्रमणाचा मुद्दा आहे, लोकसंख्या वाढतीचा मुद्दा आहे आणि त्याच्यामध्ये आता हे नवीन पोल रस्त्यामध्ये बसवलेत, याच्यामुळे पुढे येणारे धोके, ऍक्सिडेंट असतील, अनेक मुद्दे असतील, अनेक अपघात होऊ शकतात. म्हणून एक सकाळी जे चाललेलं काम होतं ते काम आम्ही बंद केलेलं आहे. आणि अकोले शहरामध्ये जे पोल लावण्याचं जे काम चालू होतं त्याच्या संदर्भात एक मीटिंग लावण्याचं काम एम एस सी बी मंडळाला आम्ही सांगितलेलं आहे. सगळ्यांच्या सहमताने सगळ्यांना विश्वासात घेऊनच हे काम केलं जाईल असं एम एस सी बीला आम्ही जाऊन सकाळी सूचना दिलेली आहे. जे काम काम आम्ही जे काम आहे ते काल बंद केलेलं आहे.
या अतिक्रमणामुळे नागरिकांना चालणंही मुश्किल झालंय. वाढती वर्दळ, बेशिस्त वाहनचालक आणि अरुंद रस्ते यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. तर अस्ताव्यस्तपणे वाहनांची पार्किंग केली जातीये. सध्या ऊसतोड सुरू असल्यामुळं ऊस वाहतूक गाड्या देखील या वाहतूक कोंडीत भर घालतायत. रस्त्याच्या लगत फळविक्रेते आणि छोटे मोठे व्यापारी आपली दुकानं थाटून बसलेले असतात. त्यामुळे हे अतिक्रमण येत्या दोन दिवसामध्ये हटवलं नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा बाबा नाईकवाडी यांनी दिलाय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.